नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, मी जळगाव इथून तुमच्याशी संपर्क साधत आहे. आम्ही एकता मशीन नावाने मशीन आणि कच्च्या मालाचे उत्पादन करतो. आमच्याकडे कोल्ड्रिंक्स व्यवसायासाठी लागणारे मशिनरी आणि फ्लेवर्स, पॅकिंग मटेरियल हे सर्व निर्माण केले जाते. आमची एकता आणि मोदियो नावाने ब्रँडिंग मार्केटमध्ये सर्वांना ओळखच आहे. आमच्या इथून भारतात बहुतांश भागात आणि परदेशात सुद्धा मशीन आणि कच्चा माल पाठवण्यात येतो. आज आमच्या सर्व ठिकाणी पाचशेहून अधिक सेटअप लावण्यात आले आहे. पण मित्रांनो, महाराष्ट्रात मध्येच बहुतांश भागातील आपल्या व्यवसायातील लोकांना आमच्याशी संपर्क साधायला अडचण निर्माण होते. त्यामुळे त्यांना इतर राज्यात भटकावं लागतं आणि नाहक त्रास होतो. म्हणून मित्रांनो, मी तुमच्याशी संपर्क साधायचा असं ठरवलं आहे आणि तुम्ही पण आम्हाला सहज संपर्क साधू शकता आणि येऊन आमच्याशी भेटू शकता. तुम्हाला आमच्याकडे मशीन्स आणि निर्माण विधी समजावले जाईल आणि त्याला लागणारे साहित्य पण मिळेल तुम्हाला. योग आमच्याकडे कोल्ड्रिंक्सला लागणाऱ्या लहानापासून मोठ्या फॅक्टरी सेटअप उपलब्ध आहेत. त्यात लागणाऱ्या सर्व मशीन उपलब्ध आहेत. त्यात सोडा बॉटलिंगसाठी प्लास्टिक बॉटल्स, काचेचे बॉटल्स मॅन्युफॅक्चर मशीन्स, गोटी बंटा बॉटलच्या मशीन्स, लहान मशीन, त्यात मोठे फॅक्टरी सेटअप, तसेच juice machine, ice lollipop candy machine, ice cream machines, Banta बॉटलच्या machines, लहान मशीन, त्यात मोठे फॅक्टरी सेटअप, तसेच ज्यूस मशीन आईस त्याला बनवणारे लागणारे कच्चा माल, स्वदेशीप्रमाणे स्वाद जे फ्लेवर्स असतात ते सुद्धा उपलब्ध आहे. स्वदेशी फ्लेवरमध्ये जिरा मसाला, पुदिना मसाला, निंबू, अद्रक असे स्वदेशी फ्लेवर, तसे विदेशी स्वादमध्ये फ्लेवर्स जसं blueberry, energy drinks, kiwi, mojito, cola, passion fruit असे एक मोठी श्रृंखला फ्लेवरची आहेत. ज्यूस फ्लेवर्स, ज्यूस फ्लेवर्समध्ये हापूस, मँगो, पेरू जो पण आहे, लिची, तसंच पायनॅपल असे खूप सारे फ्लेवर्स आमच्याकडे आहेत. ते सर्व तुम्हाला मशीन्स मोठ्या प्रमाणात रेंज आहे, फ्लेवर्सची रेंज आहे आणि पॅकिंग मटेरियल, स्टोरेज बॉक्सेस, इतर सर्व साहित्य मिळेल. त्यात आम्ही खूप मोठ्या प्रमाणात निर्माते आहोत. तुम्हाला हे सर्व उच्च क्वालिटी आणि वाजवी दरात आमच्याकडे मिळेल. तसेच तुम्ही आमच्या यूट्यूबवर चॅनलवर पण पाहू शकतात. सर्च करा Akb Machines, तिथं पण खूप काही उपलब्ध आहेत. तुम्ही तिथं पाहू शकतात आमच्याकडे काय काय मशीन्स आहे, रॉ मटेरियल्स आहे, तिथून पण तुम्हाला समजू शकते. तुम्हाला आमच्याकडे येण्यासाठी सहज शक्य आहे. महाराष्ट्रातल्या कोणत्याही भागातून तुम्ही आमच्याकडे येऊ शकतात. तुम्ही कोल्हापूर असो, नाशिक, पुणे, नागपूर, सोलापूर, गडचिरोली, महाराष्ट्रातला कोणताही भाग असो, तुम्ही आमच्याकडे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, कोकण, खानदेश भाग, कोणताही भाग असो, येण्यासाठी तुम्हाला आमच्याकडे सहज येऊ शकतात. येण्यासाठी विमान मार्ग, रेल्वे मार्ग अथवा बसने येता येईल आणि आम्ही तुम्हाला पण आमच्याकडून जे मटेरियल आहे ट्रान्सपोर्टने अथवा कुरिअरद्वारे पाठवू शकतो. आमचं वास्तव्य खानदेश, जळगाव, जिल्हा Jalgaon, pin code number four two five zero zero one असा आहे. एअरपोर्टपासून फक्त पंधरा मिनटं, रेल्वे स्टेशनपासून फक्त दहा मिनटं आणि बस स्टँडपासून फक्त पाच मिनटं अंतरावरती आम्ही आहोत. आमचा दूरध्वनी क्रमांक आहे अठ्ठ्याऐंशी बावीस अडुसष्ट अडुसष्ट अडुसष्ट, double eight double two six eight six eight six eight. दुसरा क्रमांक आहे seven five double eight double two six eight six eight, पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी बावीस अडुसष्ट अडुसष्ट. तुम्ही आम्हाला कॉल अथवा व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. आमची सेवा सोमवार ते शनिवार वेळ दहा ते सहा अशी आहे. धन्यवाद मित्रांनो.